बायको आणि मुलाची हत्या करून 30 वर्षीय व्यक्तीनं आत्महत्या केल्याची घटना समोर आली अन धाराशिव हादरलं. लक्ष्मण आणि तेजस्विनी यांचा 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. दोघांना शिवांश नावाचा 2 वर्षाचा मुलगा देखील होता. जाधव यांचा सुखी संसार सुरू होता. मात्र या दरम्यान लक्ष्मण जाधव ऑनलाईन रमी खेळत असे. याशिवाय त्याने शेअर बाजारातही पैसे गुंतविले होते. मात्र या दोन्ही ठिकाणी त्याला मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. यातून तो कर्जबाजारी झाला होता. कर्ज फेडण्यासाठी त्याने जमीन काही दिवसापूर्वी विकली होती, तर काही दिवसापूर्वीच त्याने राहतं घर देखील विकलं होतं. मात्र तरीही कर्ज फिटलं नाही. आता परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात आल्यानं लक्ष्मण जाधव याने रागात पत्नीसमोर स्वतःच्या मुलाला उचलून आपटलं. यामुळे दोघांमध्ये मोठा वाद झाला. यातून पत्नीला संपवून आत्महत्या केल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आला आहे. याचं अंतिम कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतर स्पष्ट होईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.